यानंतर एक महत्त्वाची बातमी येते. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांची नवी दिल्लीत बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये महाराष्ट्रातल्या येत्या विधानसभा निवडणुका काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित लढणार असण्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. मात्र जागा वाटपाबाबत कुठलाही निर्णय किंवा चर्चा झालेली नाही. आपल्यासोबत आमच्या प्रतिनिधी रश्मी पुराणिक आहेत, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. रश्मी, काय काय अपडेट्स मिळतात या बैठकी संदर्भातले? एक तर शिक्कामोर्तब झालंय की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकत्रित या निवडणुका लढवणार आहेत.
सुवर्णा, आपल्याला माहिती आहे गेले अनेक दिवस राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील हे एकमेकांना अशा पद्धतीचे इशारे देत होते की आम्ही स्वबळावर निवडणूक लढवू शकतो, आम्ही एवढ्या जागा देणार नाही.
हम्म
त्यामुळे कुठे ना कुठे एकमेकांना आपली ताकद दाखवण्याचे प्रयत्न होते, परंतु अर्थातच हा निर्णय दिल्लीत होणार होता ह्याचीच चर्चा होती.
हम्म हम्म
त्या पार्श्वभूमीवर काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची आज सकाळीच बैठ भेट झाली होती.
हा
या भेटीमध्ये हे शिक्कामोर्तब करण्यात आलेलं आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोघं मिळूनच लोक विधानसभा निवडणूक लढवणार आहे, परंतु जागा वाटपाचा जो काही फॉर्म्युला असेल तो आता पुढच्या बैठकीत त्यावर चर्चा होईल.
हा हा
परंतु आज ही गोष्ट तर नक्कीच ठरलेली आहे की निवडणूक एकत्र लढवण्यात येईल. त्यामुळे जे महाराष्ट्रात एकूणच स्वबळावर निवडणूक निवडणूक लढवण्याचे जे वारे होते ते तरी आता थांबलेत आणि काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढवेल हे चित्र स्पष्ट झालंय.
धन्यवाद रश्मी या संपूर्ण माहितीबद्दल. का शह काटशहाची ही जी लढाई आहे ती आता अखेर थांबली असं म्हणावं लागेल. आता पुढे जी काही आरोप प्रत्यारोप होणार आहेत किंवा कोण किती जागा लढवणार या बाबतीतले कलगीतुरे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. इथे एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठेही जाऊ नका, पाहत राहा झी चोवीस तास, रहा एक पाऊल पुढे.